देवपूजा छान अशी झाली. हम्म. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हम्म. तर शेवंती रांगोळी छोटीशी आपली इथं काढली. कशी लागली दमवायला, उठेनाच झाली. उठली ती तर रडायच लागली. आज काय झाले तुला माहिती आहे ना? तर बघा माझं ती जोड की माझं काय अनलिमिटेड आहे, वापरा तुम्ही काय.
ए
देवा पुढे दिवा लावलाय. तर आज मशीन बघा सगळी मोकळी झाली. तर मशीनवर शिवायचं होतं पण काय झालं, मशीन जडच यायला लागले. आता हे आल्यावर करतील, बघू आता.
ही काय करायला गेली?
तर आता ना सुक्या शेवग्याची भाजी करणार आहे.
अगं मी काय ग पराठे केले
कांदा टोमॅटो चिरलाय, लसूण लसूण खोबरं मिक्सरला बारीक करायचं आहे. तर सकाळी थोडं शेंगदाणे तिखट केलं होतं, ती वाटीत काढले. तर आता करते मी. तर इथं चहा वगैरे झाला. शेवग्याच्या शेंगा बघा शिजायला घातल्या. तर ना सुकी भाजी करणार आहे म्हणलं अगोदर शिजवून घेऊया. आणि कांदा टोमॅटो पण चिरलाय आणि ह्याच्यात ना लसूण खोबरं आणि जिरे बारीक केले. अक्षरचं चाललंय अभ्यास. हरभऱ्याची डाळ ना दळाव म्हणलं. काय पाहिजे खाली आणू? शेंगदाणे तिखट आणि चपाती आणू. जेवायला लागली आहे. चला तर आता मी भाजी करणार आहे. तर शेवग्याच्या शेंगांना शिजलेत, आता फोडणी टाकायचेत. शेवग्याची सुकी भाजी झाली आपली तयार.
हो रुपाली का?
चहा पाण्याची वगैरे भांडी पडलेत, तर घासावं म्हणलं. तर आता चपाती अजून बनवायची. चालू लागले बटाटा चिरायला.
मम्मी हा आणू लागले साल काढून द्यायला. आता माझ्या चपात्या करायच्या. इकडं गरमागरम भजी वंश लागले करायला.
काय म्हणते?
आता पनीरची भाजी करायची, झाली सगळी तयारी.
भात करायचा असेल का लावलाय भात?
नाही.
हो गं, पुरी बघ.
आणि आणू पण लागली चपाती करू लागायला. आणू बघा छान छान लाटले, छान छान लाटली आणू चपाती, गोल गोल मस्त.
हे बघा, आणून लाटली ना चपाती, गोल गोल लाटली.
मी मी ते कच्चे बिच्चे राहते का काय?
भात झालाय, इकडं भाजी चालू आहे.
वर जाणार
पनीरची भाजी बघा छान अशी झाली, मस्त अशी. आम्हाला पनीर ठेव एक. तर ना बटाटा शिजल्यानंतर पनीर घालून एक पाच मिनिटं म्हणजे सगळं ग्रेव्हीचं त्यात अर्क उतरतोय आणि मग झाली आपली भाजी तयार. पाच मिनिटं झाक आता झाली. चपाती, पनीर, शेवग्या शेंग, सुकी भाजी आणि हा भजी असं केलंय आज जेवण. तर असं आहे बघा आजचं जेवण. आणि ना कुकरमध्ये गरम आहे भात, अजून कुकरची ना शिट्टीची वाफ निघाली नाही म्हणून म्हणून थांबले.
इथंच बसू, तिला बसायला ना तिथं.
हम्म
तिथं बसेल की अक्षय, इथं बसते खुर्ची ताट घे दोन.
हा येते जेवायला बरोबर बसते ताटली.
चल.
बस आणू खाली, खाली बस.
आणि जिलेबी पण आणली होती, तर जिलेबी ना गरम गरम होती, संपली आहे अजून थोडीशी.
तिला ती आणू खाली ग, तुला राहते.
तर असं जेवण आहे आताच. तर अचानक पनीर वगैरे करायचं ठरल्यामुळं ना थोडं लेट झालं.
कसं आहे हवा बघ की पाहिजे
पिऊन बघायचंय बघ बघा.
अगं चांगलं आहे.
जागा.
अरे तिला दे बारकीला दे, पाईप दे बारकीला पी.
ते
पिऊ दे, चांगलं असते ग. कसं लागतं? चांगलं लागतंय ना?
का तिथं काय का तोंडातच चांगली दिसते.
पी पी की.
ठीक आहे, आहे पण बघितलं.
छान आहे
अजून मागे आहे माहिती.
तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती टाचायचं?
लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा संपूर्ण व्लॉग पाहिल्याबद्दल
दुपारी ती तेच त्यावर
या
धन्यवाद.
चहा.
जयच्या मोबाईल फोन.